साईबाबांच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. पिंपळ चौक, स्वर्गीय शिवाजी परदेशी मार्ग, ठाकरे रोड, भद्रकाली, नाशिक या ठिकाणी श्री सेवा मंडळ पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ, भारतीय जनता पार्टी पिंपळ चौक शाखा, महाराणा प्रताप सेवा संस्था नाशिक आणि बबलू सिंग परदेशी भारतीय जनता पार्टी शहर पदाधिकारी मंडळ संस्थापक यांच्या वतीने 26 जानेवारी निमित्त भारत मातेची पूजा तसेच भव्य साई भंडारा मोठ्या आनंदात शुक्रवार 26 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 ते 7 वाजेपर्यंत संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना भाविकांनी दिली.
श्री गणपति बप्पा की अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा धीराज योगी राज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय. जय.
भारत माता की आज पिंपल चौक मंडल भद्रकाली अध्यक्ष बबलू सिंह परदेसी हर साल के निमित्त करीब 20 साल से ये भंडारा चालू है.
जय.
आज के दिन, आज 26 जनवरी के उपलक्ष्य में जो ये भंडारा हो रहा है, सुबह से लेकर शाम तक लोग, हजारों लोग खाना खाते हैं, भगवान के प्रसाद भंडारा लेते हैं. ये देख करके मुझे बहुत खुशी हो रही है. मैं यहाँ के सभी लोगों से मैं चाहूँगा कि सब लोग इसमें बढ़ चढ़ के हिस्सा लें और हर साल जो है ये कार्यक्रम चलता रहे. मैं अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महाराष्ट्र अध्यक्ष ठाकुर भुवाल सिंह, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष उत्तर भारतीय मोर्चा, और हम दोनों जो है मिलकर के अभी अगले साल और काम करने वाले हैं.
और काम कर भारत माते की जय. आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी आम्ही दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही साई भंडारा करतो आणि भारत मातेची पूजा करतो आमच्या मंडळातर्फे. गणेश उत्सव मंडळ पिंपळ चौक, भारतीय जनता पार्टी पिंपळ चौक शाखा यांच्या वतीने आम्ही दरवर्षी आयोजित करतो. ह्या आयोजकाला सकाळी 12पासून तर संध्याकाळी 7पर्यंत आम्ही गरीब लोकांना भोजन आमचं आज चालू राहील. आमच्या आज कार्यक्रमामध्ये फरांदे सर, भद्रकालीचे PI Gajendra Patil साहेब, सोनवणे साहेब, भुवाल सिंग राजपूत, युवराज सिंग राजपूत, श्याम तांबुळे हे सर्व आमच्या कार्यक्रमाला यांनी आज उपस्थिती लावलेली आहे. मी माझ्या मंडळातर्फे, भारतीय जनता पार्टी पिंपळ चौक शाखातर्फे मी सर्वांचे आभार मानतो व सर्वांना मी विनंती करतो, या भंडाऱ्याला संपूर्ण प्रसादाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.